Spardhapariksha Digital Study अकरा जुलै दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. अकरा जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. हवामान व आंतरराष्ट्रीय शोध. अ. दानस चक्रीवादळ. तैवानमध्ये दानस नावाचे चक्रीवादळ आल्याची नोंद आहे. ब. तीन I atlas शोध. तीन I atlas ही एक इंटरस्टेलर ऑब्जेक्ट असून ही तिसरी अशी वस्तू आहे जी आपल्या सौरमालेबाहेरून आली आहे. चिली देशातील शास्त्रज्ञांनी तीन I atlas या आंतरतारकीय वस्तूचा शोध लावला आहे. दोन. योजना व सामाजिक विकास. अ. पंडित दीनदयाल उपाध्याय गरिबी मुक्त योजना. राजस्थान सरकारने सुरू केलेल्या या योजनेत बी पी एल कुटुंबांना एक लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. ब. मॉडेल सौर ग्राम योजना. केंद्र सरकारच्या या योजनेत महाराष्ट्रातील त्रेसष्ट गावांचा समावेश करण्यात आला आहे. क. सार्वजनिक गणेशोत्सव महाराष्ट्र राज्य महोत्सव. शंभर वर्षांहून अधिक मोठी परंपरा असलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाला महाराष्ट्र राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यात आले. राज्याचे सांस्कृतिक कार्य मंत्री आशिष शेलार यांनी ही घोषणा विधानसभेत केली. तीन. स्पर्धा व खेळ. अ. आशियाई शूटिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस. सोळावी आशियाई शूटिंग स्पर्धा कझाकिस्तानमध्ये सोळा ते ऑगस्ट तीस दरम्यान आयोजित करण्यात आली असून ही स्पर्धा दर चार वर्षांनी होते. ब. सुपर युनायटेड रॅपिड व ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीस. ही स्पर्धा क्रोएशियामध्ये झाली. डी. गुकेशने तिसरे स्थान मिळवले असून विजेता मॅग्नस कार्लसन ठरला आहे. क. इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा. ही स्पर्धा पुणे येथे होणार आहे. चार. शिक्षण व मूल्यांकन. अ. परख राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षण. महाराष्ट्राने देशात आठवे स्थान पटकावले आहे. ब. राज्यांच्या क्रमवारीत पंजाब प्रथम. पंजाब राज्याने परख सर्वेक्षणात प्रथम क्रमांक मिळवला आहे. क. जिल्हास्तरावरील सर्वोत्तम कामगिरी. कोल्हापूर जिल्ह्याने सर्व इयत्तांमध्ये सर्वोत्तम कामगिरी करत प्रथम क्रमांक मिळवला आहे. पाच. जागतिक घडामोडी व पुरस्कार. अ. पंतप्रधानांना नामिबियाचा पुरस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नामिबियाकडून सत्ताविसावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. ब. भारत नामिबिया करार. भारत व नामिबिया यांच्यात संरक्षण व कृषी क्षेत्रात चार महत्त्वाचे करार झाले आहेत. क. कर्नाक पुलाचे नामकरण. मुंबईतील कर्नाक पुलाचे नाव बदलून सिंदूर ठेवण्यात आले आहे. सहा. आर्थिक व पर्यावरणीय घडामोडी. अ. मुंबई शेअर बाजार. मुंबई शेअर बाजाराला स्थापनेनंतर एकशे पन्नास वर्षे पूर्ण झाली आहेत.
ब. भारताचे मत्स्य उत्पादन अकरा वर्षांत उत्पादन दुप्पट होऊन एकशे पंच्याण्णव लाख टनांपर्यंत गेले आहे. क. प्रदूषित नद्या महाराष्ट्र. महाराष्ट्रात एकूण छप्पन्न नद्या प्रदूषित असल्याचे नोंदले गेले आहे. सात. क्रिकेट व बुद्धिबळ क्रमवारी. अ. कसोटी फलंदाजी क्रमवारी. हॅरी ब्रुक पहिल्या क्रमांकावर असून शुभमन गिल सहाव्या स्थानावर आहे. ब. कसोटी गोलंदाजी क्रमवारी. जसप्रीत बुमराह I C C कसोटी गोलंदाजी क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर आहे. क. बोलपूरचा हुल दिवस. पश्चिम बंगालमधील बोलपूर आदिवासी भागात हुल दिवस साजरा केला जातो. जुलै अकरा दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे आठ लोकमान्य टिळकांना मंडालेची सहा वर्षाची शिक्षा ठोठवण्यात आली. एकोणीसशे चौऱ्याण्णव पोलीस महानिरीक्षक किरण बेदी यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला. एकोणीसशे एकोणनव्वद जागतिक लोकसंख्या दिन सुरुवात. जन्मदिवस. अठराशे एकोणनव्वद कादंबरीकार, चित्रपट कथालेखक नारायणहरी आपटे यांचा जन्म. मृत्यू चौदा नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तर, कोरेगाव, जिल्हा सातारा. मृत्यू दिवस. एकोणीसशे चौऱ्याण्णव परमवीर चक्र हा सर्वोच्च सन्मान मिळवणारे बॉम्बे सॅपर्सचे अधिकारी मेजर रामराव राघोबा राणे यांचे निधन. विशेष दिवस. एक. जागतिक लोकसंख्या दिन, वर्ल्ड पॉप्युलेशन डे. या दिवशी लोकांमध्ये लोकसंख्येच्या समस्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो.